नवरात्र महोत्सवाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. शारदोत्सव, नवरात्रोत्सव असे विविध नावांनी नटलेला हा नवरात्रोत्सव. यामध्ये विविध प्रतीके आहेत, त्यांचं महत्त्व वैज्ञानिक, आध्यात्मिक आपण जाणून घेऊया. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. शरद ऋतूत अश्विन महिन्यात येणारा हा देवीचा नवरात्र उत्सव, यालाच शारदोत्सव असेही म्हणतात. घरोघरी देवीची पूजा, अर्चना, आराधना केली जाते, घटस्थापना केली जाते. रोज मनोभावे एक माळ अर्पिली जाते. या काळात सर्व देवी देवता आपली शक्ती देवीला अर्पण करतात. तसेच तुम्ही आम्ही सामान्य लोक कोणी 9 दिवस.